लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 मेच्या महा एपिसोड भाग 1मध्ये आपण पाहणार आहोत. अद्वैत विचार करतो आपल्या रूममध्ये येऊन की बरोबर बोलत होती ती, आता उठसूट मला न राहुलच्या रूममध्ये जाता येणार नाही, म्हणजे त्याचं लग्न झालंय ना, असा एक विचार त्याच्या मनात येतो. दुसऱ्या क्षणाला तो विचार करतो, पण त्या मुलीचं मी का ऐकू, तिचं इतकं मी ऐकण्याची गरज काय आहे आणि का मी तिच्या बोलण्याला इतका इन्फ्लुएन्स होतोय. म्हणजे माझं भावाचं नवीन लग्न झालंय, नवीन जोडप्याला डिस्टर्ब करायचं नसतं, इतका बेसिक सेन्स मला पण आहे ना. ही कोण मला सांगणार, ही कोण मला सांगणार की मी कधी जायचं आणि कधी नाही, ते काही नाही. हिला चांगलं खडसावतो की मला काही शिकवायच्या भानगडीत पडू नको, असं म्हणत तो आता कलाच्या रूममध्ये येतो. तो रूममध्ये ज्या वेळेला येतो तेव्हा कला रूममध्ये नसते, म्हणून तो म्हणतो कुठे गेली ही भटकायला, हिला तर रात्रभर भटकायचं असतं, असं म्हणत तो मागे वळणार तितक्यात कला पाण्याची कळशी घेऊन रूममध्ये येत असते. अद्वैत आणि तिची धडक होते, पाण्याची कळशी खाली पडते. अद्वैत म्हणतो, हे काय कळशी घेऊन कुठे चाललीस, पाणी प्यायला हवे तर एखादी बॉटल घेऊन यायची ना. कला म्हणते मला लागतं पाणी आणि फ्रीजमधलं पाणी मला जमत नाही. अद्वैत म्हणतो अगं मग साधं आणायचं, कळशी कोण आणतं? कला म्हणते मी आणते कळशी, तुला काय प्रॉब्लेम आहे का, आणि इतक्या रात्रीला तू माझ्या खोलीत काय करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो तेच मी तुझ्याशी बोलायला आलो होतो, पण तू भूतासारखी फिरतेस, ह्या कळशा घेऊन घरामध्ये पाण्यासारखी येतेस, काय मला कळतच नाही. कला म्हणते तुला काही कळायची गरज नाहीये, तू निघ इथून, इतक्या रात्रीचं माझ्या रूममध्ये यायचं कारण तरी काय? आणि त्याच वेळेला कलाचं लक्ष खाली जात आणि म्हणते चांदेकर तुझ्यामुळे माझं सगळं अंथरूण भिजलं, तुझ्यामुळे, हे तुझ्यामुळे सगळं घडलंय, असं म्हणत कला आता अद्वैतला जा तू पहिला इथून निघून जा असं म्हणत आपल्या रूमच्या बाहेर काढते. आणि त्यानंतर ती आपलं अंथरूण पाहते तर काय, त्या अंथरुणावरती झोपण्याची तिची कंडिशनच नसते. त्यामुळे ती विचार करते इथल्या गादीला पण गोळे आलेले आहेत, मग काय करू, मला आता हॉलमध्ये सोफ्यावरती झोपावं लागेल, असा विचार करत कला आता सोफ्यावरती झोपायला येते. पण तिला सोफ्यावरती झोपायची सवय नसल्यामुळे किंवा सोफा आडवा तिडवा असल्यामुळे तिचं आता कंबर लचकते. तोपर्यंत इकडे आता घरी असलेल्या संगीताला झोपच येत नसते. तिला सगळ्या लग्नामध्ये घडलेला प्रकार आठवत असतो, कशा पद्धतीने रोहिणीने अपमान केला, कशा पद्धतीने राहुल वागत होता आणि रोहिणी माझ्या मुलीला सासूरवास तर करणार नाही ना, माझ्या दोन्ही मुलींना त्रास देणार नाही ना, ही शंका तिला गप्प बसू देत नसते. मग ताबडतोब संगीता उठते आणि रोहिणीला रात्रीच्या रात्री कॉल करते. रोहिणी म्हणते हे बरं आहे, तुम्हाला काही रात्र नाही दिवस नाही, मला फोन करायला तुम्ही असंच उठसूट कधी पण फोन करणार का, काय काम होतं? यावरती संगीता म्हणते खरं तर आत्याबाई तुम्ही मला हे लग्न मोडण्यासाठी सांगितलं होतं, मी प्रयत्न पण केला, तुम्ही बघितलंत ना, पण अद्वैतराव ऐकायला तयार नाहीत, त्यात आबाजी दादा पण ऐकायला तयार नाहीत आणि त्यामुळे माझा नाईलाज झाला. खरंच पण याची शिक्षा माझ्या दोन्ही मुलींना देऊ नका, त्यांचं सासर सुखाने चालू दे, त्यांचा संसार सुखाने होऊ दे, प्लीज प्लीज एवढं कराल का? आणि यासाठी तुम्ही जे म्हणाल ना ते करायला मी तयार आहे, तुम्ही जे सांगाल ते मी करेन, असं म्हणत संगीता रोहिणीला तुम्ही सांगा मी ऐकेन असं म्हटल्यावर ती रोहिणी म्हणते मी सांगेन ते. बघा म्हणजे आत्ता तुम्ही म्हणताय की तुम्ही सांगेन ते तुम्ही कराल, पण आयत्या वेळेला जर तुम्ही फिरलात तर? यावरती संगीता म्हणते अजिबात नाही, तुम्ही मला जे सांगाल ना ते करायला मी तयार आहे, असं म्हणत संगीता फोन ठेवते. आता इकडे रोहिणी विचार करते, अरे वा, मासा तर अजिबात दागदुख न करता आपल्या गळ्याला लागलेला आहे ना, आता ह्या माशाचा कसा उपयोग करायचा किंवा ह्या हिने बोललेल्या वाक्याचा कसा उपयोग करायचा, हिला कशी आपल्या टेचाखाली ठेवायची हे मी बघतेच, असा विचार करत आता मात्र रोहिणी अगदी आपल्या डोक्यामध्ये कपटी प्लॅन करत असते. तोपर्यंत कला आता सोफ्यावरती झोपायला येते. 4:45, 5, 5:15 आणि 5:30 असे 4 गजर लावून ठेवते. एकाने जाग नाही आली तर दुसऱ्याने, पण सोफ्यावरती तिला रात्रभर झोपच येत नसते. पण ती 5च्या ठोक्याला उठते आणि नेहमीप्रमाणे ब्रेकफास्ट आणि बाकी सगळं करत असते. पण हे सगळं करताना तिची कंबर लचकलेली असते, सारखी ती कमरेला हात लावत असते आणि इकडे रजनीचं लक्ष तिच्याकडे जात असतं. सारखं सारखं कला कमरेला का हात लावते हा तिला प्रश्नच पडतो. तोपर्यंत रजनीने कांदा पोहे बनवलेले असतात आणि ती ते कांदा पोहे श्रीकांतला देते आणि कांदा पोह्यासोबत तुम्हाला अजून काही देऊ का असं विचारल्यावरती तुसडेपणाने श्रीकांत म्हणतो, कांदा पोह्यासोबत जनरली आपल्या घरात काय घेतात? यावरती रजनी म्हणते चहा. श्रीकांत म्हणतो मग फालतूचे प्रश्न विचारू नकोस, चहा दे गुपचूप, असं म्हणत श्रीकांत चक्क आता रजनीला धुडकावतो. चहा पोहे दिल्यावरती रजनी म्हणते, अहो म्हणजे आता राहुलचं लग्न झालंय ना? यावरती श्रीकांत म्हणतो मग काय झालंय राहुलचं लग्न, तुझं काय आता? यावरती रजनी म्हणते ते मला आईला भेटायला असं म्हटल्यावरती श्रीकांत सरळपणाने उत्तरच देत नाही. म्हणजे आधी तो म्हटला होता की राहुलचं लग्न आहे, तू कुठे जाऊ शकत नाहीस, पण अचानकपणे आत्ता तो सांगत असतो, हे बघ हे काय पोहे केलेस, शी, घरातली कामं करायला शिक, नाहीतर निघाली बाहेर, एक काम धड येत नाही, या पोह्यामध्ये मीठ इतकं झालंय ना म्हणजे घरामध्ये शांतपणाने बसून कधी नाश्ता करावं म्हटलं ना तर धड नाश्ता सुद्धा नशिबात नाहीये माझ्या, असं म्हणत आता इकडे श्रीकांत मुद्दाम आरडाओरडा करतो आणि रजनीचा घरी जायचा प्लॅन धुडकावून लावतो. तिला पुढे काही बोलायलाच देत नाही. रजनीला खूप वाईट वाटतं, म्हणजे आपण इतक्या ह्यानी विचारतोय तरी तो काहीच बोलत नाही म्हटल्यावरती तिच्या डोळ्यात अश्रू येतात. त्याच वेळेला तिकडे आता कला येते आणि रजनी मॅडम, यावरती रजनी म्हणते अगं कला ते काही नाही, म्हणजे ना पोह्यामध्ये मीठ जास्त झालेलं आहे. यावरती इकडे आता कला म्हणते नाही रजनी मॅडम, म्हणजे मी ना पोहे खाऊन बघितले, मी पोहे खाऊन बघितले आणि पोह्यामध्ये बिलकुल मीठ जास्त नाहीये, पोहे अगदी परफेक्ट आहेत असं म्हणत आता इकडे तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल आणि तुम्हाला तुमच्या आईबाबांना भेटायला जायचंय ना, त्यांची तब्येत बरोबर नाहीये ना, तर मग तुम्ही एक काम करा, तुम्ही जा तिकडे, कारण इकडची जबाबदारी सांभाळायला मी आहे की नाही, उगाचच तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी आहे इकडे असं म्हणत असताना आता मात्र इकडे रजनी म्हणते कला तू राहू दे असं म्हणत आता इकडे रजनी कलाला शांत करते आणि म्हणते अगं कसं आहे ना, कधी कधी काही गोष्टी न सांगितलेल्या न बोललेल्याच बऱ्या. आणि ती आपल्या डोळ्यातला अश्रू पुसत असताना तिकडे सोहम येतो. सोहम ब्रेकफास्ट टेबलवरती बसतो. मग रजनी त्याला पोहे देते. सोहम म्हणतो वाव आई किती सुंदर पोहे झालेत ग, खूप पोहे छान झालेले आहेत असं म्हणत आता इकडे लगेचच तो आईच्या पोह्यांचं कौतुक करायला लागतो. पोह्यांचं कौतुक करायला लागल्यावरती इकडे आता रजनी म्हणते अरे माझे एक काम करशील का, म्हणजे थोडा वेळ आहे का तुला? त्यावरती लगेचच सोहम म्हणतो आई बोल ना, काय काम करायचंय? यावरती आता इकडे रजनी सांगते हे बघ मी ना सुका मेव्याचे लाडू बनवले, आजोबा आणि आजीला देऊन येशील का? यावरती सोहम म्हणतो का नाही, लगेच जातो की मी, फक्त तू पण चल माझ्यासोबत. अगं तू इतक्या प्रेमाने लाडू बनवलेले आहेस ना, तर ते लाडू तू पण घेऊन चल की. रजनी म्हणते नको, तू एक काम कर राहुल, तू जा. आता ती राहुलला असं सांगत नाही की बाबांनी परवानगी दिलेली नाहीये, पण आता ती काहीच बोलत नाही. मग सोहम म्हणतो अगं चल ना, म्हणजे इतक्या प्रेमाने तू लाडू बनवलेले आहेस तर ते प्रेमाने घेऊन पण चल की. पण आता रजनी म्हणते नको रे बाळा, तू जा तू जा असं म्हणत ती आता ते लाडू घेऊन त्याला आपल्या आई वडिलांकडे पाठवते आणि बिचारीचा खूप खूप तिचा मूडच गेलेला असतो. मग सोहम म्हणतो ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता कलाची कंबर दुखत असते आणि रजनी एकटीच हे लक्ष देऊन पाहत असते आणि ती म्हणते सकाळपासून कला मी पाहते आहे, तू सारखं कमरेवरती हात देऊन चाललेली आहेस, काय त्रास काय होतोय? यावरती आता तितक्यात अद्वैत आलेला असतो. अद्वैतला समोर बघून कलाच्या रागाचा पारा चढतो आणि ती म्हणते काही नाही, काल एका मूर्ख माणसामुळे माझ्या खोलीमध्ये सगळं पाणी सांडलं, माझा बिछाना ओला झाला, पर्यायाने मला माझ्या खोलीमध्ये बिछाण्यावरती झोपता नाही आलं, म्हणून रात्री मी सोफ्यावरती झोपले आणि त्यामुळे माझी कंबर लचकली असं म्हणत कला आता अद्वैतकडे बघत रागारागात त्याच्यामुळे आपली कंबर लचकली हे रजनीला सांगत असते. अद्वैत हे सगळं ऐकतो आणि तो विचार करतो झालं, प्रत्येक गोष्टीचं खापर हिला माझ्याच माथी मारायचं आहे, बरं आहे असं विचार करत अद्वैत पण चिडतो. इकडे कलाची कंबर दुखत असते आणि त्यावेळेला रजनी म्हणते तू न काही काम करू नको, जा बरं तुझ्या रूम मध्ये जाऊन तू आराम कर. पण आराम करेल तर ती कला कसली? कला इकडे आता अंजूला मदत करण्यासाठी किचन मध्ये येते. अंजू म्हणते ताईसाहेब तुमची कंबर दुखते ना, तुम्ही जा बरं तुमच्या रूम मध्ये आराम करा. कला म्हणते हे बघ दोनाचे चार हात असतील ना तर कामं पटापट होतात. आता सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती येतील. सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती आल्यावरती मग मात्र पटापट सगळ्यांना ब्रेकफास्ट द्यायला पाहिजे ना.
तू थांब बरं, म्हणजे रजनी मॅडमने पराठे बनवून ठेवलेत, थोडंसं चटणी दही हे त्याच्यासोबत काढून ठेव, म्हणजे काय होईल माहितीये का, सगळ्यांना एकाच वेळेला पटापट नाश्ता करता येईल. असं म्हणत कला आता नाश्त्याची तयारी करत असते, पण तिची कंबर खूप दुखत असते. फायनली सगळे चांदेकर ब्रेकफास्ट टेबलवरती नाश्ता करण्यासाठी येतात. ब्रेकफास्ट टेबलवरती नाश्ता करण्यासाठी आल्यावरती मग मात्र आता इकडे सगळे बसल्यावरती आबा सुद्धा बसतात. आबा बसतात आणि त्याच वेळेला कला सगळ्यांना गरम गरम सर्व करत असते आणि आता सगळेजण गरम गरम खात असताना त्याच वेळेला आबा म्हणतात, काय झालं, अद्वैत कुठे गेलेला आहे? यावरती आता इकडे रजनी सांगते, अद्वैतला ना महत्वाचं काम होतं त्यामुळे तो सकाळीच निघून गेलेला आहे. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात ठीक आहे. तोपर्यंत नाईट ड्रेसमध्ये आता तिकडे नवी नवरी नैना येते आणि येते तर काय, ती आल्या आल्या एक लगेचच राहुलला मिठी मारते आणि गुड मॉर्निंग बेबी असं म्हणायला लागते. आणि आता निर्लज्ज नैना राहुलच्या बाजूला बसते. हे बघून कलाला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे इतक्या दिवस कला या घरामध्ये वावरते, पण हे असला प्रकार पाहून कलाला जबरदस्त धक्का बसतो. या नैनाताईला काय सांगावं काय बोलावं तिला काही कळतच नाही. आणि इतकंच करून नैना थांबत नाही, तर ती नैना आता मात्र असं म्हणते, हा ब्रेकफास्ट मला ना हे नाही चालत, मला ना कडक कॉफी लागते. कला तुला माहिती आहे ना मला कशी कॉफी लागते ती, तर कला माझ्यासाठी बनव ना, एकदम कडक कॉफी बनवशील का तू, असं म्हणत ती कलाला सगळ्यांच्या समोर कॉफी करण्याची ऑर्डर सोडते आणि सांगते माझ्यासाठी छानपैकी एक कडक कॉफी बनव. आणि त्यावेळेला ती म्हणते, राहुल तू नको काळजी करूस, कसं आहे ना मला जशी कॉफी लागते ना तशी कॉफी फक्त आणि फक्त कलाच बनवू शकते, कला बनवशील ना कॉफी, असं म्हणत ती कलाला ऑर्डर देते. आता आबांना हे काही सहन होत नाही, आबांच्या रागाचा पारा चढलेला असतो आणि आता आबा विचार करतात की हिला हिची आता पायरी दाखवायलाच पाहिजे. मग आबा म्हणतात, छोट्या सुनबाई म्हणजे तुम्ही काल या घरामध्ये आलात, कसं आहे ना तुम्ही काल या घरामध्ये आला असलात तरी तुमची बहीण इकडे आधीपासून आहे आणि ती तुझी लहान बहीण असली तरी ती इथली मोठी सून आहे, ती इथली मोठी सून आहे ना, त्यामुळे घरातले रीतिरिवाज कसं वागतात सगळेजण काय करतात हे तिला चांगलं माहिती आहे, त्यामुळे तिच्याकडून चार गोष्टी तुम्ही शिकून घ्या. कसं आहे ना तुम्ही जोपर्यंत या घरातल्या रीतीभाती मान सन्मान हे शिकत नाही ना तोपर्यंत चांदेकरांच्या सुनेला शोभतील असे तुमच्यावरती संस्कारच होणार नाहीयेत जे तुझी बहीण चांगलं करते आहे. कसं आहे या घरामध्ये काही संस्कार आहेत, या घरामध्ये वागण्याच्या पद्धती आहेत, त्या पद्धती ते संस्कार तू शिकून घे आणि तू जोपर्यंत हे वागण्याच्या पद्धती आणि संस्कार हे शिकून घेत नाहीस ना तोपर्यंत मी डायनिंग टेबलवरती ब्रेकफास्ट करणार नाही, जेवण करणार नाही आणि डिनर पण करणार नाही. तोपर्यंत मी माझं सगळे जेवण डिनर लंच हे सगळं जे काही आहे ना ते माझ्या रूममध्ये घेईन आणि आत्ता सुद्धा ब्रेकफास्ट मी माझ्या रूममध्येच घेणार आहे, असं म्हणत आबांनी आता इकडे सगळ्यांच्या समोर नैनाला अशी शिक्षा दिलेली असते की शाळजोडीत मारलेलं असतं, काठी न मारता शब्दांचा मार दिलेला असतो. पण मूर्ख नैनाला किंवा अतिशहाण्या नैनाला हा मार कळतो कुठे, तिला काही वाटतच नाहीये. तरी सुद्धा तशाच अवस्थेमध्ये नाईट ड्रेसमध्ये आबांच्या समोर मोबाईलवरती काहीतरी बघत निर्लज्जपणे तिकडे बसलेली असते. आबा सांगतात, मला माझा ब्रेकफास्ट माझ्या रूममध्ये आण. कला त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण ती कलाचं ते ऐकत नाहीत आणि आबा नैनाला तडक फडक शिक्षा देत आपल्या रूममध्ये निघून जातात. या सगळ्याचं बाकी घरच्यांना खूप वाईट वाटतं. एकटी नैना सोडून बाकी सगळ्यांना या सगळ्याचं गांभीर्य लक्षात आलेलं असतं, पण नैना निर्लज्जपणे तिकडेच बसलेली असते आणि आपल्या मोबाईलवरती सगळं चाळत असते. तोपर्यंत अद्वैत इकडे विचार करतो की काही नाही, मला ताबडतोब काहीतरी करायला पाहिजे आणि तो गादीच्या दुकानात येतो. तो विचार करतो की माझ्यामुळे हिची कंबर लचकली, 10 वेळा हिच्या तोंडून हे ऐकण्यापेक्षा इकडे येऊन गादी घेतलेली बरी. आणि तो साध्याशा गादीच्या दुकानात येतो. आत्तापर्यंत अशा दुकानामध्ये जाण्याची त्याला सवय नसते, पण तो विचार करतो इथपर्यंत तर आलोय, पण पुढे जाऊ की नको, काय करू, नाही नाही, पण जाऊन यायलाच पाहिजे. कसं आहे ना, जाऊन नाही ना आलं तर ही 10 वेळा मला गाऊन दाखवेल, 10 वेळा मला गाऊन दाखवेल की माझी कंबर लचकली, तुझ्यामुळे माझी कंबर लचकली. ते ऐकण्यापेक्षा गादी आणलेली बरी. आणि मनाचा ठिय्या करून तो आता गादीच्या आणण्यासाठी रूममध्ये त्या शिरतो. तोपर्यंत चिडलेली कला आता नैनाकडे येते. नैनाताई, काय केलंस हे तू, म्हणजे या घरामध्ये नव्या नवरीसारखी आलेस तशी वाग ना. यावरती नैना म्हणते, मी काय केलं? कला म्हणते, तू काय केलंस? अगं तुझ्यामुळे आबा त्यांच्या रूममध्ये ब्रेकफास्ट करतायत. चांदेकरांची रीत आहे की सगळेजण सोबत ब्रेकफास्ट करायचं, पण तुझं काय चाललंय ग? तू आबांचा मान पण ठेवत नाहीयेस, मला हे तुझं वागणं पटलं नाही. यावरती नैना म्हणते, तुमच्या चांदेकरांचा प्रॉब्लेम काय आहे ग? मी काहीही नाही केलं तरी सुद्धा आबा रूममध्ये गेले ब्रेकफास्ट करायला, त्यात माझी काय चुकी? आणि ब्रेकफास्ट केला आणि त्यांनी मग रूममध्ये केला काय आणि बाहेर केला काय? यावरती कला म्हणते, नैनाताई सिरियसली, म्हणजे अगं सगळ्यांच्या समोर खाली येऊन तू राहुलला मिठी मारतेस, तुला ह्याच्यामध्ये काहीच वावगं वाटत नाही का? यावरती नैना म्हणते, अगं तू कुठच्या जमान्यात जगतेस, म्हणजे ऑर्थोडॉक्स आहेस, एकदम ऑर्थोडॉक्स, कळतंय का तुला? अगं तो माझा नवरा आहे, आमचं नवीन लग्न झालंय, नवीन लग्न झालेली जोडपी अशीच वागतात, तुला कसं कळणार? असं म्हणत नैना आता कलाला चांगलंच जाब सुनवत असते. त्यावरती कला म्हणते, ताई तुमचं नवीन लग्न झालंय, तुम्हाला जे काही करायचं ना ते ह्या रूममध्ये येऊन करायचं, तुम्हाला कोणी काही बोलणार नाहीये, पण रूमच्या बाहेर या घराच्या सुनेच्या मर्यादा तरी राख.
तू आत्ताच्या आत्ता जाऊन आबांची माफी माग. यावरती उद्धट नैना म्हणते, माझी चुकी नसेल ना तर मी माझी स्वतःची पण माफी मागत नाही, असं म्हणत ती आपला मोठेपणा सांगत असते, अशी कुठची महाराणीच ही. त्यावरती कला म्हणते, अगं आबांची माफी मागायला लाज कसली? नैना म्हणते, मी सांगितलं ना मी कोणाकोणाची माफी मागणार नाही, मी काही चूक केलेली नाही, मी माफी मागणार नाही, असं म्हणत उद्धट नैना कलाला पण उद्धटपणे उत्तर देते आणि आबांची माफी मागणार नाही असं ठामपणे सांगते. बिचाऱ्या कलाला खूप वाईट वाटतं, म्हणजे आबांनी त्यांच्या रूममध्ये जाऊन ब्रेकफास्ट करणं हे कलाला पटत नाही. आता नैना माफी मागत नाही, मग आबांची माफी मागण्यासाठी कलाच निघून जाते. या सगळ्यामध्ये पहिल्याच दिवशी आबांनी नैनाला तिची लायकी दाखवत कलाची किंमत सांगितलेली असते. आता कला आबांना कसं मनवणार हे आपण महा एपिसोड भाग 2 मध्ये पाहूया.